तर नमस्कार, आपले काही प्रेक्षक इथं आज आलेले आहे संपूर्ण टीमचा सत्कार करण्यासाठी. तर नमस्कार सर, कुठून आलात तुम्ही?
आम्ही पेठवरून आलेलो.
अच्छा, पेठ पारगाववरून आलेले ते आपल्या टीमचा भेटण्यासाठी आणि एक छोटासा सत्कार करण्यासाठी. सर सर
तर यांचं नाव आहे तुषार पाटकर साहेब. तर ते बऱ्याच दिवसापासून आपल्या फॉलोअपमध्ये होते, त्यांना भेटायचं होतं. तर त्यांनी आमचे राज सरवाडेकर सर आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट केलं. परत आमचं शूट नसताना सुद्धा एक दिवस ते येऊन गेले तुषारच्या घरी आणि नंबर घेतला त्यांनी, म्हणजे एक सात आठ दिवसापूर्वी येऊन गेले ते आणि आज शूट असल्यामुळे ते आपल्याकडे आलेले आहेत सत्कार करण्यासाठी. तर आम्हाला सुद्धा म्हणजे असं इतकं प्रोत्साहन भेटतं की बा आमचे प्रेक्षक आम्हाला भेटायला येतात, सत्कार करतात, म्हणजे याच्यातून आपल्याला उत्स्फूर्त असं रिस्पॉन्स भेटतो, आम्हाला भारी वाटतं, अजून काहीतरी छान वाटतं की बा चला लोक आपल्याला ओळखतात ते. तर सर
घ्या सर. चल धन्यवाद सर आल्याबद्दल. चालेल, घ्या घ्या एक एक घ्या.
घ्या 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 इथे.
हां.
घ्या तिकडं.
हम्म, एकच मिनिट हा. ओके, धन्यवाद. चल
thank you, Jai Maharashtra sir.
घ्या गोळूचा करा.
हा या या कार्यक्रमाचे खरे सूत्रधार गुलाबात फुल दे रे.
चला एक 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 करा चल. हा हा
गुरु दादा
धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
चला हा,
हा चल करा चल चल.
हे आमचे करण सर.
आपण एक फोटो घेऊया सगळ्यांचा नंतर एक एक. हा येस, चालेल. धन्यवाद धन्यवाद सर.
जय महाराष्ट्र. मा नाव करेल का तुम्ही? तुषार नावाची एवढी पुढे जातात म्हणून तो माहिती.
तुषार नावाचे लोक हुशार असतात,
ओके,
जय महाराष्ट्र.
त्याच्यामुळे पुढे जातात.
जय महाराष्ट्र.
आमच्या मग तुम्हाला थोडासा व्यक्ती आला.
नाही नाही,
नाही नाही, अहो आम्हाला उलट जरा हे प- प्रोत्साहन हे आले माहिती का एवढे लांब आमच्या आपल्यासाठी तर.
नाही नाही, उलट आम्हाला भारी वाटलं. हा
हं, चला धन्यवाद. या बंडू सर या.
जय महाराज.
जय महाराष्ट्र. बंडू शेट राहिले एक तर तिसऱ्यांदा पळायला लागले त्यांना.
मंदा मॅडम.
या मॅडम या.
ये. चला धन्यवाद.
सरांना द्या.
आणि तुषार सर ऐका ना, आणि हा कार्यक्रम ज्यांच्या नजरेतून तुम्ही पाहता असे आमचे दिग्दर्शक आणि कधी कधी कॅमेरामॅन पण करतात, त्यांचा पण एक छोटासा सत्कार तुम्ही करा. अक्षय कॅमेरा घे. हे राज सरवाडेकर.
हा यांचा नंबर घेतात नाही का?
हा हा
हा, तुम्ही त्या दिवशी मलाच फोन केलेला.
हम्म.
धन्यवाद सर. जय महाराज.
आणि आमचे कॅमेरामॅन गणेश, ज्यां- ज्यांच्या नजरेतून, ज्यांच्या डोळ्यातून आम्हाला पाहतात ते आमचे गणेश सर, त्यांचा सत्कार होत आहे.
धन्यवाद, धन्यवाद सर.